सावल्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की सारंगला सावलीचे विचार हे आवडत असतात आणि त्याला ते विचार एक्झिक्यूट करायचे असतात. त्याचं प्रोडक्ट हे त्याला मार्केटमध्ये लॉन्च करायचं असतं, पण यासाठी तिलोत्तमा मेंदळेचा त्याला थोडाही सपोर्ट नाही आहे. मेंजळेने ना फायनान्शियल दिले आहे ना फायनान्शियल म्हणून ती त्याच्या पाठीमागे उभी असते. तिलोत्तमा मेंजळेचा सारंगला कुठलाच सपोर्ट नसतो. नंतर सारंगला जगन्नाथची मदत मिळते आणि आपण बघतो मित्रांनो, दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये ही बातमी छापून येते. त्यानंतर सारंग हे जे ब्युटी सोप आहे तिलोत्तमा मेंजळे कंपनीचं रूपम कॉस्मेटिकचं प्रोडक्ट हे मार्केटमध्ये येणार आहे या टॅगलाईनवर सारंगने सोशल मीडियावर सुद्धा यावर चर्चा करायला सुरुवात केलेली असते. मनाचं सौंदर्य हे किती चांगलं असतं यावर तुमचे काय विचार आहेत? या सगळ्या गोष्टी पेपरमध्ये आल्यावर मात्र तिलोत्तमाचा संताप होतो. सुंदर, अतिसुंदर याच गोष्टी तिलोत्तमा मेंजळेला अतिप्रिय आहेत. त्यानंतर मात्र अमृता सावलीला म्हणते, सावली तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला हवा. सावली म्हणते, वहिनी असं मी काही करू शकत नाही. त्यावर अमृता म्हणते, तू का हे करू शकत नाही, हे तुझेच तर विचार आहेत. त्यावर सावली म्हणते, वहिनी मी हे कधी केलेलं नाही आहे. तर मात्र सावलीला भीती असते की हे सगळं तिलोत्तमा मॅडमला आवडणार नाही, हे सगळं खूप चुकीचं होऊन जाईल, त्यामुळे मी यामध्ये काही भाग घेऊ शकत नाही. मित्रांनो, आपण यामध्ये पाहणार आहोत की सावली या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे, कारण की सावलीचा फेस हा त्या सोपवर असेल. तिच्या मनाचं सौंदर्य जपणारी, तिच्या व्यक्तिमत्वाला खुलवणारी, सुंदर उदाहरण असणारी अशी व्यक्ती चांगला हवी आहे. तर मित्रांनो, सावली या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे, तर सारंग तिलोत्तमाला काय उत्तर देतो हे पाहणे फार इंटरेस्टिंग होणार आहे. मालिकेचे असेच नवनवीन प्रोमो पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा.